कन्नड तालुक्यातील शेलगाव येथे खासदार इम्तियाज जलील यांच्या विशेष निधीतून शेलगाव येथे पंधरा लाख रुपयांच्या सामाजिक सभागृहाचं उद्घाटन शेलगाव येथे खासदार इम्तियाज जलील यांच्या हस्ते आणि श्री एक हजार आठ महामंडलेश्वर योगीराज दयानंद महाराज यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. यावेळी सरपंच विलास बापू मनगटे, जिल्हा अध्यक्ष समीर बिल्डर तसेच जिल्ह्यातील आणि पंचक्रोशीतील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी खासदार साहेबांनी लोकसभेत मराठा समाजाचा आरक्षणाचा मुद्दा उपस्थित केल्याबद्दल सकल मराठा समाजाच्या वतीने प्रतिनिधी म्हणून कौतिक लोखंडे आणि समाधान मनगटे यांच्यातर्फे खासदार साहेबांचा विशेष सत्कार करण्यात आला. तसेच आडगाव येथील ग्रामपंचायत आणि ग्रामस्थांनी दुरुस्ती केलेल्या तलावात पाणी यावे यासाठी खासदार इम्तियाज जलील यांना मागणी केली आहे. कालव्याची दुरुस्ती करण्यात यावी आणि या कालव्यापर्यंत अंजना पळशी प्रकल्पाचे पाणी यावे यासाठी शेतकऱ्यांनी मागणी केली आहे. यासाठी मी पूर्णपणे प्रयत्न करेल असे आश्वासन देखील खासदार यांनी दिले. यावेळी एम I am पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि ग्रामस्थ तसेच पिशोर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी नागवे आणि पोलीस कर्मचारी यांची उपस्थिती होती. Devidas Thorat, M C N news, Nasanvel, Kannad.